कोपरगाव शहरातील गांधीनगर परिसरात अचानक विजेची तार तुटल्याने नागरिकांमध्ये घबराट. शिवसेना शिंदे गटाचा आंदोलनाचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शहरातील गांधीनगर परिसरात शनिवारी 2च्या सुमारास अचानक स्पार्किंग होऊन विजेची तार तुटली व ही तार रोडवर पडली. यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. या घटनेने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. गांधीनगर भागातील शनी मंदिराजवळ ही घटना घडली. सदरचा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून या ठिकाणी शाळकरी मुले, वृद्ध, व्यापारी यांची नेहमी गर्दी असते. या घटनेत कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही. अशा घटना वारंवार होत असून जुन्या खराब तारा बदलून टाकाव्या अशी मागणी शिवसेना शिंदे गटाने केली आहे. लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन MSCBने या तारा बदलून दुरुस्ती करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे.
शहरातील गांधीनगर भागात या परिसरातील MSCBचा हा ढासळ कारभार आज पुन्हा एकदा आम्हाला पाहण्यात मिळाला. आमचा मित्र भूषण जगताप या रस्त्याने जात असताना ते थोडक्यात इथून बचावले. त्यांच्यावरती ही विजाची जी मेन लाईन आहे ती आत्ता जाता जाता म्हणजे अंगावर पडली असती आणि हा प्रकार कायम गांधीनगरमध्ये घडत असतो. कायम जेव्हा जेव्हा इथं स्फोट होतो, इथं काही हे होतं आणि वायरची तुम्ही दुर्दशा बघा, अक्षरशः वायर खाली आहे. इथून मोठे मोठे अवजड वाहनं जातात येतात, लहान मुलं खेळतात. आज नशीब इतका मोठा स्फोट होऊन इथं कुणी लहान मुलं खेळायला नव्हते जात, खेळायला नव्हते आणि आमचे मित्र भूषण जगताप रस्त्याने जात असताना अचानक स्फोट होऊन वायर तुटण्यात आली, ते थोडक्यात बचावले. हा ढिसाळ कारभार MSCBचा कायम आम्हाला इथं पाहण्यात मिळतो. म्हणजे आणि हे जर कायमस्वरूपी जर असं घडत असेल तर कोपरगाव शहर शिवसेना शिंदे गटाकडून याचं तीव्र आंदोलन आम्ही घडवण्यात येऊ किंवा याचं निवेदन आम्ही MSCBला आमच्या शिवसेनेच्या भाषेमध्ये त्यांना देण्यात येईल.
गांधीनगरमधील श्री शनी मंदिराजवळ एक वायर तुटली. आमचे मित्र भूषण जगताप तिथून चालले होते, थोडक्यात अपघात होता होता वाचला. आता हा अपघात खूप मोठा होता. ह्या रस्त्याने शाळकरी मुलं, बँकेत येणारे वयोवृद्ध आणि दवाखाने खूप आहे, त्याच्यामुळं इथून सदर वाहतूक ही खूप गर्दीची असते आणि MSCBला मागं भूमिगत वायरी करण्यासाठी मोठा निधी आला होता. नेमकं त्या निधीचं झालं काय आणि तो निधी गेला कुठं हे जनतेला आजही कळलेलं नाही. आज म्हणजे MSCB पण हजारो प्रकारचे कर घेते जनतेकडून. हा कर, तो कर, सगळे कर, वाहन कर, वायर एक कण अनेक, कर अनेक, पण त्यांना त्या वायरीसुद्धा बदलता येते नाही. त्या वायरी इतक्या घाण झाल्या आहे. जर त्या ठिकाणी शाळकरी मुलांची शाळा सुटलेली असती, वयोवृद्ध असते, काही जीवितहानी झाली असती तर MSCBनी भरपाई दिली असती का, किंवा त्या व्यक्तीचा जीव परत आणून दिला असता का? MSCBचा ढिसाळ कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि येत्या काळामध्ये MSCBनी जो कोपरगावला भूमिगत वायरिंग करण्याचा जो निधी आलेला आहे तो निधी वापरून किंवा परत जा आणला गेला नाही तो निधी, आणि जर भूमिगत वायर झाली नाही तर शिवसेना शिंदे गटाकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून आम्ही MSCB इथं ठिय्या आंदोलन करू किंवा आणखीनही शिवसेना स्टाईलने आंदोलन करू आणि MSCBला व सदरील व्यवस्थेला जाग आणून देऊ. आज एक जीव वाचला, ही शाळा सुटेला असती तर अनेक इथून लहान मुलं जात असतात, कोणाला एकुलता एक मुलगा आहे, कोणाला काय आहे. तर MSCBला ह्या गोष्टीचं अजिबात गांभीर्य नाही. ते फक्त जनतेकडून कर लुटण्याच्या माध्यमाच्या मानसिकतेमध्ये आहे. ही त्यांना जाहीर आणि तीव्र स्वरूपाची इंटिमेशन देण्यात येत आहे की जर त्यांनी इथल्या वायरी नीट केल्या नाही किंवा वायरी बदलल्या नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात शिवसेनेकडून आंदोलन करू आणि ह्या आंदोलनामध्ये जे काही होईल ती जबाबदारी MSCBची आणि त्या अधिकाऱ्यांची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.